आणि रंगशारदामध्ये हा शिवसेनेचा मेळावा सुरू आहे. अनेक कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. uddhav thackerey यांच्या उपस्थितीत त्यांना शिवबंधन बांधलं जात आहे. या मेळाव्यावरती आपलं लक्ष असेलच, काय यापुढे घडामोडी घडणार आहेत. मात्र काही वेळापूर्वीच मंत्री गुलाबराव पाटील या ठिकाणी बोलत होते, ते काय म्हणाले या भाषणा त्यांच्या भाषणामध्ये आपण जाणून घेऊया.
मी ग्रामीण जनतेला आणि ग्रामीण प्रमुखांना ही विनंती केली की जिल्हा परिषदचं तिकीट देत असताना फक्त तुम्ही तुमच्या जवळचा आहे हे बघू नका. जो शिवसेना प्रमुखांवर प्रेम करतो, जो शिवसेनेवर प्रेम करतो, जो शिवसेना जिंदाबाद म्हणतो त्याला आपण उमेदवारी द्या. जो तुमचा जिंदाबाद म्हणतो त्याला टाळण्याचा प्रयत्न करा. याचा कारण आजकाल काही ठिकाणी चहापेक्षा केटली गरम आहे. आणि आज आमच्यासारख्या सर्वसाधारण माणसाला आपल्याकडनं हीच अपेक्षा आहे की काही ठिकाणी पैशांचा वापर, मी निवडणुकीमध्ये सांगितला की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भयानक पैशाचा वापर झाला, पण आपण साहेब कुठल्याच निवडणुकीमध्ये आला नाहीत, पण आपल्या आशीर्वादानं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जीवाची रात्र एक केली आणि आपल्या विचारावर, फक्त आपल्या आदेशावर सव्वीस नगराध्यक्ष या महाराष्ट्रामध्ये निवडून आले आणि त्याच्यामध्ये चार नगराध्यक्ष साहेब मुस्लिम आहेत. माझ्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष सुद्धा साहेब मुस्लिम निवडून आला, जिथं सत्तावीस हजार हिंदू आहे आणि सहा हजार मुस्लिम आहे, तो निवडून आला. त्यांनी एकच विचार केला की शिवसेनेचा विचार याच्याकरता पटला की बाळासाहेबांचं आणि आपलं म्हणणं एकच आहे की या देशावर जो प्रेम करेल तो हिंदू असू दे, मुसलमान असू दे, तो आमचा आहे. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये साहेब आम्ही आपल्याला खात्री देतोय की आपण जरी या निवडणुकीमध्ये आला नाहीत तरी चालेल, पण आपण जिल्ह्याच्या ठिकाणी एक एक तरी जाहीर सभा घेणे अत्यावश्यक गरजेचं आहे. आम्ही तालुक्यावर आपल्याला बोलवणार नाही, आम्ही गल्ली बोळामध्ये आपल्याला बोलवणार नाही, पण आपण आल्यानंतर आमच्यामध्ये डबल ताकद येते, हत्तीचे बळ आमच्या अंगामध्ये येतं. आणि मी जो उभा आहे साहेब, मी पंचायत समिती झेडपी मग आमदार झालो, पहिले पाचवी, मग सातवी, मग दहावी, आणि आता तुम्ही मला बारावी पास केलं साहेब. त्याच्यामुळं माझ्यासारख्या टपरीवाल्या माणसाला तुम्ही मंत्री केलं. आज मला बरं वाटतं साहेब, जो गुलाबराव टपरीवर बसायचा त्याच्या पुढे एक लाल दिव्याची गाडी, मागे एक लाल दिव्याची गाडी आणि मध्ये बसला गुलाबराव गडी. हे केलं साहेब, तुम्ही केलं साहेब. म्हणून हे असं रसायन आहे की या रसायनाने तुम्हाला आम्हाला कुठे केलं हो, कुठे नेलं हो. पण आपल्यामधलेही काही लोक थोडंसं काही झाले की चार चार मोबाईल सिस्टीमवर साहेब झोपले, साहेब घरात आहे. अरे तुम्ही नीट तर बोला, चांगलं तर वागा, नाही पाणी चहा देताय तर कमीत कमी पाणी तर द्या. आल्यावर असं वाटतं जसं काही उधारी मागायला आला आपल्या घरी. मेहरबानी करून आपल्याला हात जोडून सांगतो, काम होत नसेल तरी चालल, पण येणाऱ्या कार्यकर्त्याशी चांगलं बोला, बाकी काही करू नका.
मला बोलायला साहेब एकच मिनिट बोलणार आणि संपवणार आहे. पत्रकारांनी विपर्यास करू नये. मी साहेब नव्याण्णव साली आमदार झालो. पहिला एक कार्यकर्ता होता पैलवान, तो आला माझ्याकडे की म्हणले कोर्टाचा आता निकाल लागायचा आहे आणि भाऊ तुम्ही आमदार झाले, आता म्हणले तुम्ही जज साहेबाला फोन लावा आणि माझा निकाल बदलवून द्या. आता मी साहेब संकटात पडलो की साला आमदाराचं कुठे कोर्ट ऐकते का, आणि कोर्टाने जर ऐकलं असतं तर माझ्यावर छत्तीस केसेस राहिल्या असत्या का. पण मी एक विचार केला की याचा कार्यक्रम जो आहे जर आपण नाकारला तर हा तर आपल्यापासून चालला जाईल. मग मी समय सूचकता साधली. बीपीएल मोबाईल त्यावेळेस लांब लांब मोठे मोठे आले होते. माझ्या कार्यालयात काही रेंज येईना. मी लावला फोन, जज साहेब म्हणलं आमचा माणूस येतोय, निकाल बदलला पाहिजे. साहेब तुमच्या पाय शपथ साडेतीन वाजता पेढे घेऊन आला. भाऊ निकाल लागला. म्हणजे कशा लागणार नाही, आपली हवा आहे तशी. आणि समजून घ्या, जर तो निकाल विरुद्ध गेला असता साहेब तर मी ठरवलं होतं, अरे साला वकील कच्चा पडला आपला, त्यावेळेस त्याच्यावर चिडलो असतो, बरोबर. त्याला म्हणलं असतं की माझ्या अखत्यारीतली ही बाब नाहीये, चल उठ इथून, तर तो त्याचा निकाल त्याच्या बाजूने गेलाच होता, तो कायमस्वरूपी आपल्यापासून गेला असता. म्हणून जरा सांभाळून बोला ना, होत नाही, कायद्यात बसत नाही. झकमारायला म्हणजे आमदार बनलाय तू, कशाला बनलाय, खासदार बनलाय, कशाला तू जिल्हा प्रमुख बनलाय. कमीत कमी ऐक, कमीत कमी ऐक, फोन कर ना यार, फोन कर ना, फोन फोन करण्याने काय मरून जाणार आहे काय? फोन कर. पण आमचे आमचे कार्यकर्ते कधी कधी आपण एखाद्या हवालदाराला पकडली फटफटी तर फोन लावून देतात, वरतून सांगा ना हवालदार साहेब गुलाब पाटील बोलतो, लेतून बापशे बोलले, म्हणजे आपलेही लोक कठीण आहे. ही परिस्थिती आहे. म्हणून नुसतं तुम्ही नीट बोला हो, चांगलं वागा. अर्धा कार्यक्रम आपल्या पदाधिकाऱ्यामुळे सत्यानाश होतो. दोन लगेच त्याचे माग माग असतात, काही काही ते एकटे येतात फटफटीवर, दुसऱ्याला आणत नाही का, गुलाबराव पाटीलच्या समोर आला तर मग याची हवा कमी होती ना. म्हणजे हे आपल्या आपल्यामध्ये या कार्यक्रम सिस्टीम आहे. साहेबांना फसवू नका, आपण सगळेजण मिळून आश्वासन द्या, भोळं भाळं काम आहे इकडं, आपण सांगतो तसं ते करतात, आपण सांगता तसं तिकीट देतात आणि आपणच सगळं करतात. म्हणून आपण चुकीचं सांगणं म्हणजे तुम्हालाही फसवणं आहे आणि संघटनेला फसवणं आहे. जो संघटनेला फसवील त्यांचा सगळ्यांचा सत्यानाश झाला, एक बी ठिकाण्यावर नाहीये. कोणी आसाराम बापू झालाय, जाऊ द्या, बाकी मी काही बोलत नाही, पण मी आपल्याला <laughs> विनंती करणार आहे की संघटनेला फसवू नका. नाही संघटनेला फसवलं तर माझ्यासारखे टपरीवाले कधी याच्या पुढे आमदार होणार नाही. म्हणून टपरीवाला आणि सर्वसाधारण माणूस पुढे न्यायचा असेल तर संघटनेशी एकनिष्ठ राहा. जिल्हा परिषद पंचायत समितीवर आणि महानगरपालिकेवर झेंडा फडकवण्याकरता सगळेजण एकजुटीने काम करूया आणि सत्यानाश समोरच्यांचा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.